नमस्कार, मी बिल्लू आणि हे आहे आपलं यूट्यूब चॅनल आहे. आपण एग हंटिंगला गेलो या इयरला.
<laughs> म्हणजे काय काय सुचेल ते बोलणार बरं का, सुचेल ते. तर आत्ता एग हंटिंगला निघालेलो आहोत आम्ही. एग हंटिंग ही एक ईस्टरची ॲक्टिव्हिटी आहे, तर त्यासाठी निघालेलो आहोत. गुड फ्रायडे जस्ट काल परवा दिवशीच झालेला आहे आणि आज सगळीकडे इथं एग हंटिंगचे कार्यक्रम आहेत. तर तुम्हाला मी एग हंटिंगला घेऊन जाणार आहे आणि बिल्लूची गंमत बघायची फक्त. बिल्लू, तू किती एग्स गोळा करणार?
A lot.
पण मग मनू कुठे ठेवणार? कारण दोन्ही हातांनी करावे लागणार तर लॉट घेता येतील ना, नाहीतर थोडेच येतील बास्केटमध्ये. मग कसं करणार तू? मनूला कुठे ठेवणार?
Here.
म्हणजे कारमध्येच राहू देत का मनू मग?
हो.
ओके. आणि मग भरपूर कॅन्डीज मिळणार, बरोबर?
Then I will eat them. And when I'm done eating, I will brush my teeth.
अरे वा,
Get in my teeth.
किती गुड बॉय झालास रे बिलवा. गुड बॉय झाला तू.
Yeah.
आणि कोणी सांगितलंय तुला हे की असं करायचं कॅन्डीज खाल्ल्यावर?
That I don't know.
कोणीतरी सांगितलं असेल ना की असं करायचं, कॅन्डीज खाल्ल्यावर ब्रश करायचा, हे कोणी सांगितलंय?
काय?
मला वाटतंय मिस डेबीनी सांगितलंय, बरोबर? हा का बाबांनी सांगितलंय रे?
बाबांनी सांगितलंय.
बाबांनी सांगितलं.
हो, बाबांनी सांगितलंय. चास्कामध्ये एक डाऊनटाऊनमध्ये सिटी स्क्वेअर पार्क आहे मध्यवर्ती चास्काच्या, तर तिथे आज हे एग हंटिंग आहे. दरवर्षी असतं. मला वाटतं आवी यांचं ना कितवं बरं, 75वं की काय असं वर्ष आहे, 71वं, सॉरी 71वं वर्ष. म्हणजे इतक्या वर्षांची ती परंपरा इथली एग हंटिंगची. यावर्षी इथले रस्ते सगळे नवीन झालेले आहेत. खूप दिवस सगळं काम सुरू होतं इथे. दुसरीकडे जाऊ आपण. इथं 0 to आत्ता आम्ही तिथे आलेलो आहे जिथं कार्यक्रम आहे आणि खूप जण इथं जमलेले आहेत. पण इथं 0 to 3चं दिसतंय. आम्ही शोधतोय. 10ला सुरू होणार आहे, आत्ता झालेले आहेत 9:52, तरी एवढी गर्दी दिसतीये. आता मी बघतीये की याचा एज ग्रुप कुठे लावलेला आहे. थांब, आपण बघूयात. बिलवा, तुझा एज ग्रुप कुठे आहे? I guess दुसऱ्या साईडला आहे कुठेतरी. Let's check. आम्ही गेल्या वर्षी पण आलो होतो इथं आणि गेल्या वर्षी भारतात येणार होतो हा कार्यक्रम झाल्यानंतर थोड्याच दिवसात, त्यामुळे मला तो व्हिडिओ अपलोड करायला जमलं नव्हतं. आणि यावर्षी व्यवस्थित व्हिडिओ करता येईल.
सगळीकडे इथं या पार्कमध्ये अंडी ठेवलेली दिसतात आणि त्या अंड्यांमध्ये असतात कॅन्डीज. मग आपण बघूयात. easter बनी सुद्धा आलेला आहे इथं, त्याच्यासोबत फोटो काढता येणार आहे आपल्याला.
Gonna take pictures.
अजून सुद्धा थोडा थोडा स्नो राहिलेला दिसतोय. 2 दिवसांपूर्वी स्नो झाला होता, पण सगळा काही वितळलेला नाहीये. बरोबर 10 वाजता ते रेडी स्टेडी गो म्हणतील आणि सगळी मुलं अशी तुटून पडतील एग हंटिंगसाठी. सुरू झालेलं एग हंटिंग. <laughs> मुलं तुटून पडली आहेत लिटरली. Fast fast. आमचा हिरो चांगलं काम करतो. सगळ्यांनी त्यांचे त्यांचे easter बास्केट्स आणलेत.
Make sure you are staying in your age section this morning. Do not cross those sidewalks and make sure you are staying in your section. Please make sure you are staying in your sections this morning. Do not cross those sidewalks.
Bilva, come on. Pick, pick, pick. Pick, pick, pick.
We want to make sure that everybody
Pick it, pick it. बेलबाचं basket तर भरत आलं. घे ना, घे ना पटापट.
into the next section.
हे बघ इथे, इथे, इकडे येल्लो, खाली बघ, आणि इथे. गुड जॉब. आणि इकडे, कम ऑन.
Everybody has
अजून कुठून घ्यायचंय का तुला? Are you done? हे बघ इकडे पण आहेत बेलबा,
have to carry everything.
हे बघ इकडे पण आहेत.
If you would like a picture with the Easter Bunny, please line up at this orange cone over here.
oh sorry.
We'll be able to take some pictures with the Easter Bunny.
चला, इनफ. बघू केवढे भरले. वा वा.
Also, if you
चला आता आपण ह्या कॅन्डीज काढायच्या आहेत सगळ्या. इथं बसा, कॅन्डीज काढूया. कम ऑन, इथं बसा, वर वर बस, इथं बस ह्याच्यावर. आणि मी पुसून देऊ का तुला?
Pushing the bench.
Bench पुसूया आता. काढूयात पटापट काढूयात आपण.
want a picture of the Easter Bunny, you can join this long line over here behind the cone.
यात candy टाक आणि यात eggshell टाक. candy टाक.
I promise it moves rather quickly. We want to thank you again for coming out this morning. We hope you have a very happy Easter, if I may.
इकडे सर.
तुला झेपतो ना, थांब थांब.
This year, we love being able to put on this event for you and having our dear friend Easter Bunny join us.
नाही, ह्यात हे हो, ह्यात shell ह्यातच टाक.
If you would like to take a picture with the Easter Bunny, you may do so at the gazebo.
हॅलोविनला मुलं घरोघरी जाऊन कॅन्डीज वगैरे गोळा करतात हे तुम्हाला माहिती असेलच. easter हा सुद्धा हॅलोविन नंतरचा सगळ्यात मोठा सण आहे, ज्यावेळी मुलांना खूप कॅन्डीज, ट्रीट्स वगैरे मिळतात. त्यामुळं खुश असतात मुलं या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी व्हायला. म्हणून तर इथं इतकी संख्या आपल्याला दिसतीये, थंडी असताना सुद्धा, सकाळची वेळ असताना सुद्धा. आता हा एक राऊंड झालेला आहे आणि याच्यानंतर अजून एक कॅन्डीजचा असाच एक राऊंड होणार आहे. बाकी ठिकाणी चर्चेसमध्ये विशेषतः इंडोरसुद्धा हे खूप कार्यक्रम आहेत, म्हणजे तिथं वातावरणाचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता बघूया. बिलवा, कॅन्डीज दाखव किती कलेक्ट केल्या. A bag full of candies. बिलवानी सांगितलेलं की lots of candies collect करणार.
Now I want to take a picture with the bunny.
आता बनी बरोबर पिक्चरला खूप मोठी लाईन आहे, थांब जरा, आधी आपण तुझे फोटो काढू छान छान. ओके, आता तिकडे खूप मोठी लाईन आहे बनी बरोबर फोटो घेण्यासाठी.
Say cheese.
कुठे टाकायचे? हां, इथं टाका, याच्यामध्ये एम्प्टी करा. कमॉन, याच्यात एम्प्टी करा.
मला काय करायचं?
हां, त्यात करायचं, त्यात कर मग.
Yeah, blue मध्ये.
Come on, thank you. <laughs> या सशाबरोबर फोटो काढायला एवढी मोठी लाईन आहे ना, आणि या थंडीत मला नाही वाटत आता इतका वेळ आम्ही थांबू, कारण पूर्ण मागेपर्यंत सगळी लाईन आहे. <laughs> रडायला लागलंय बाळ ते.
Who's letting?
तर हा easterevent आत्ता इथं संपलेला आहे. पण असे इव्हेंट्स ना इतक्या ठिकाणी सध्या सुरू आहेत. थंडी असली तरी सुद्धा माणसं बाहेर पडतात. गुड फ्रायडे आणि ईस्टर संडेविषयी थोडंसं बोलूया. तर गुड फ्रायडेला तुम्हाला माहिती असेल कदाचित की येशू ख्रिस्तांना सुळावर चढवलं गेलं होतं तो दिवस म्हणजे गुड फ्रायडे असं जरी नाव असलं त्याचं तरीसुद्धा हा एक शोक दिवस म्हणून पाळला जातो. आणि जे ख्रिश्चन धर्मीय असतील तर त्यांनी अधिक माहिती कमेंटमध्ये नक्की द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करेन, किंवा ज्यांना कुणाला माहिती आहे या दिवसाविषयी गोष्ट किंवा माहिती काय असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि ईस्टर संडे दिवशी असं मानलं जातं की येशू ख्रिस्त पुन्हा जिवंत झाले होते, म्हणून तर अंड आणि ससा अशा या ईस्टरच्या सजावटी असतात. आणि इथल्या दुकानांमध्ये सुद्धा या वस्तू अगदी 2-3 महिने आधीपासून यायला सुरुवात होते. तर अंड, ससा हे नवीन निर्मितीचं, पुनर्जन्माचं प्रतीक आहे, तर त्यासाठी या प्रतिकात्मक सजावटी असतात. पण हा जो कार्यक्रम असतो, म्हणजे ही जी ॲक्टिव्हिटी असते एग हंट, तर ती लहान मुलांसाठी एक फन ॲक्टिव्हिटी असते. म्हणजे याचा मुलांचा फक्त आनंद एवढाच याचा संदर्भ आहे. म्हणून आम्ही दरवर्षी इथे येत असतो. बिलवाचं नाक गळतंय, एक मिनिट. आणि या easter दिवशी काही खास प्रार्थना वगैरे सुद्धा असतात, ज्या की चर्चमध्ये असतात. तसं बघायला गेलं तर ख्रिश्चन धर्मामध्ये सुद्धा पंथ आहेत, त्यामुळं प्रत्येक पंथाचे आपल्या आपल्या काही रूढी परंपरा आहेत आणि त्यानुसार हे सण साजरे केले जातात. फार डिटेल माहिती मला याची नाही आहे. जी काही मला विकिपीडियावर वगैरे माहिती मिळालेली आहे ती मी तुमच्याशी शेअर करते. याच्या आधीसुद्धा मी एक व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्यात थोडंसं डिटेल बोललेलं आहे. पण मला असं वाटतं की तुम्हाला जास्त माहिती असेल याविषयी तर तुम्ही नक्की सांगा कमेंट्समध्ये, जेणेकरून माझ्यासोबतच आपल्या सगळ्याच प्रेक्षकांपर्यंत ती माहिती पोहोचेल. एन्जॉईंग.
या.
आता बाबाची वाट बघूया. आवी आम्हाला ड्रॉप करून गेला इथे, कारण त्याला ऑफिस आहे. जस्ट अर्धा तासाचा कार्यक्रम होता हा.
या कँडीचं नाव काय आहे?
मला नाही दिलं तू, तू शेअर करत नाही आईसोबत.
What's this candy's name?
Thank you. Hershey's.
No, this one.
हो, ही होती का? मला वाटलं ती हर्षीज आहे.
No.
अशीच लागते, पण ही छान आहे हो ना.
Oh,
मयंक दादाला द्यायच्या का थोड्या?
oh.
मयंक दादाला देऊयात आपण.
Let's wait for Mayank.
Let's wait for Mayank. Okay,
Daddy! Daddy!
चला आम्ही आलेला आहे, आता आम्ही निघतो.
A lot of candies!
तुम्हाला कार्यक्रम <laughs> कार्यक्रम म्हणण्यापेक्षा ही गंमत आवडली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
You can the window open the door.
भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित.
Baba, I collect a lot of candies and I eat two.
Bye bye. Sit, पटकन बसा आता, चला.